रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपणा सर्वांसाठी सिद्धहस्त लेखक माननीय श्री सुरेश शिंगटे सरांच्या सुमीचा नवरा या कथासंग्रहातील पहिली रात्र ही कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. पण तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कथेचे कमेंट्स, ही कथा आपल्याला कशी वाटली हे जरूर लिहून कळवा कमेंट्सच्या रूपानं. तर ऐकूया सिद्धहस्त लेखक माननीय सुरेश शिंगटे सरांच्या सुमीचा नवरा या कथासंग्रहातील कथा पहिली रात्र. रात्रीच्या 12 वाजाय आलेल्या, गाव सामसूम होत चाललेलं. मी 2-4 वेळा मागच्या दारावर टकटक केलं. तवा कुठं बायकोनं दार उघडलं. दार उघडताच सुलक्षणा म्हणून बायकोला खचून कवटाळलं. तिनं हळू आवाजात, आत्याबाई बाहेरच्या दालनात झोपल्यात, जरा जपून. लगीन झाल्यावर आईनं मला सांगितलं होतं, पोरगीला अजून पदूर आला नाही, तिच्याजवळ जायचं नाही. इतक्या दिवस कळ काढलीस, आणखी थोडे दिवस मी सांगीन तवाच. तरी मी बोळातून मागल्या दारानं चोरून आलो होतो. मी येणार ही कल्पना तिला अगोदर होतीच. मला वाटलं तिनं सिनेमागत सुहाग रात्रीची शय्या सजावली असं, पण कसलं काय, नेहमीच्या कॉटवर गरवार बायगत फतकाल मारून माझ्या कथा कवितांची पुस्तकं चाळत बसली होती. ती जवळ असल्यामुळं अंगातनं एक वेगळाच संचार चमचम चमचम करत होता. दोस्तानं सांगितलेल्या त्याच्या सुहागरातीचं वर्णन आठवलं. त्यानं म्हणाय सांगितलेली भाषणं मनातल्या मनात आठवू लागलो, पण काळजाच्या ठोक्यासरशी सगळाच ताल चुकत होता. मी कॉटवर तिच्या शेजारी बसलो. मी तिच्याकडे बघत होतो आणि ती वाचण्यात रंगली होती. मी तिच्या रंगात होतो. मी म्हणलो, ए सुला, बास की आता, काही रात अशीच वाया घालवायची. ती आपली वाचण्यात गुंग. तिचा दंड धरून मी तिला हलावलं. ती माझ्याकडे बघून तेलकट हसली. हो, दोघांच्या बी शरीरातनं एक मूक संवेदना सळसळली. नेमकं नेमकं काय बोलावं हे आम्हाला दोघांना बी सुचत नव्हतं. चेहऱ्यावरचं भाव चित्रपटातल्या क्लोजअप लॉंग शॉट सारखं बदलत होतं. मी तिच्या अंगावर माळ्याच्या मळ्यातनं आणलेली, चोरून आणलेली संमिश्र फुलांचा अगदी वर्षाव केला. सातारी कंदी पेढा तिला खायला दिला. तिनं पेढ्याचा एक लचका काढून तो तिथंच ठेवून दिला. पुन्हा कुंकवाचा नव्या करंड्यातलं कुंकू मी तिच्या कपाळाला लावून मित्रानं सांगितलेला संवाद बोललो. तू माझ्या घरी लक्ष्मीच्या रूपानं आलीस. तुझी मांग मला भरली पाहिजे. तू कुंकवाच्या टिळ्याला जपायचं, मी तुला जपायचं. आजपासून तू माझी आणि मी तुझा. आणि पुढं काय बोलावं हे सुचतच नव्हतं. म्हणून चावणारं पोपटाचं पिलू सोडून द्यावं तसं मी वाक्यमध्ये सोडून दिलं. मी नाना प्रसंगानं तिचं लक्ष पांगवण्याचा प्रयत्न करत होतो आणि ती वाचनात गुंग झाली होती. वेळ संपल्यावर पण दुकानदारानं एक गिराईक उरकून दुसरं बघावं तशी ती माझी एक कथा वाचून होताच दुसरी कथा वाचायला घेत होती. आणि मी मात्र माल कवा संपतोय आणि ती कवा कॉटवर आडवी होते ह्याची वाट पाहत होतो. ती वाचत होती आणि मी तरताळ्यात येत होतो. मागच्या कॉटवर बसून राहिलो होतो. ती एक कथा वाचून झाल्यावर मासिक बाजूला टाकून दुसरी कथा वाचत होती. मी आपला जेवाय बसणाऱ्या माणसाच्या समोर भुकेल्या कुत्र्यानं बसावं आणि जेवणाऱ्याच्या प्रत्येक घासाच्या वर खाली होणाऱ्या हालचालीप्रमाणे निदान हा घास तरी आपल्याला टाकल, हा घास तरी आपल्याला टाकल, ह्या आशेनं कुत्र्यानं सारखं वर खाली वर खाली बघावं तशी माझी तरा झाली होती. मनातल्या मनात वाटायला लागलं, आईला कुठनं झक मारली आणि ह्या कथा कविता लिहून मासिकात छापून आणल्या देव जाण. अव आपल्या पहिल्या रातीची सगळी दैना करून टाकली या कथा कवितांनी. बरं माझंच लिखाण होतं, आतापर्यंत कुणी आवडीनं वाचलं नव्हतं. आज पहिलंच गिरायक वाचक वाचक हो पहिलंच गिरायक भेटू नये तवा भेटलं या. आता आपल्या साहित्याचं कौतुक आपल्याच माणसांकडून होतंय म्हणताना त्याला आडकाठी का करायची, हा नाही का? अहो मुस्काडात मारल्यासारखा अक्कल खात बसून राहिलो. वाचता वाचता ती एखाद्या कथा कवितेची निर्मिती प्रक्रिया मला विचारायची आणि मी पुढच्या दालनात आई आहे ह्याची जाणीव ठेवून तिला हळू आवाजात नंतर सांगेन नंतर सांगेन असं म्हणायचो.
मी म्हणायचो, अगं बास कर आता, पुन्हा वाच. तर ती म्हणायची, झालं आता एवढीच कथा. मनात म्हणलो, आईला ही नवी नवरी आहे का भावना नसलेली बाहुली आहे? अहो रात कसली कशा रीतीनं वाया चालली आणि हिचं काय चाललंय? न राहवल्यानं मी तिला खास कोणी मिठीत ओढली. ती सोडा सोडा म्हणली, मी सोडलीच नाही. आणि दोघांच्या झटापटीत अहो शेजारी पाण्याचा तांब्या बक्कुनी खाली पडला. त्याचा मोठा आवाज झाला. तशी नुकताच डोळा लागलेली आई जागी झाली आणि म्हणली, काय ग पडला सुमे? आईचा आवाज ऐकताच मी लगबगीनं कॉट खाली दडलो. बायको म्हणली, काय नाही आत्या, हात लागून तांब्यासकट पाणी भांड खाली पडलं. काय म्हणलीस? म्हणत आई मधलं दार उघडून आत आली. भाजलं बिजलं का अगं तुला? अगं दिवा जरा लांब ठेवायचास. दिवा नाही आत्या, तांब्या पडला तांब्या. हा तांब्या वे, मला ऐकू आलं दिवा. दिवा घालवून झोप आता, वाचायचं बास्कर, लय रात झाली बघ. मी खाटखाली मनातल्या मनात हाराकलो आणि कोटच्या पायाचा मुकाच घेतला. आणि हे बघ सुला, झोपताना मागचं दार बीर. अगं बया, हे दार उघड कसं ठेवलंस ग? हे आपलं आव आता नाणीत गेली होती तेव्हा तसंच राहिलं. आईनं स्वतः दार लावलं, कडीत पक्कड अडकावली आणि दाराला पार आणि मुसाळ घट्ट आडवं लावलं. भास्कर सुला, आता वाचायचं. अगं एक वाजाय आला, एक महिना लागल त्याचं लिखाण वाचाय तुला. लिहिण्याबद्दल लय बक्षिसं मिळाल्यात त्यांना. लय चांगलं लिहितो असे वाचणारे म्हणतात. खरंच आत्या, चांगलं लिखाण आहे त्यांचं. कसं लिहितात कोणास ठाऊक. आता तुला वाचाय येतं, मी काय सांगावं, असं म्हणत आई पुढच्या दालनात गेली. मी कॉट खाल्लं बाहेर आलो. थोड्याच वेळात आईच्या गोरण्याचा आवाज यायला लागला. आणि आता आता माझ्या अंगात बिजली चमकायला लागली. सारा अंग पेटल्यागत वाटायला लागलं. माझं ओठ वेगळ्या कारणासाठी फुरफुर फुरफुरत होतं आणि हिचं ओठ वाचताना गुबू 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 हालत होतं. मी तिला विचारलं, सुला, हनीमून म्हणजे काय तुला ठाऊक आहे का ग? आहे की, हनीमून म्हणजे मधुचंद्र.
HONEY, honey म्हणजे मध आणि MOON म्हणजे मून म्हणजे चंद्र. आत्ता आठवीतच हे दोन शब्द आम्हाला शिकवलं होतं. बारक्या पोराला अवघड गणित समजून सांगावं तसं सुलानं मला सांगितलं आणि निर्विकार निरागस होऊन पुन्हा वाचण्यात गुंग झाली. मनातनं खूप वाटत होतं की तिला घट्ट बाहुपाशात घ्यावं, तिच्या डोळ्यातल्या शांत जलाशयात बुडून जावं, तिच्या कमळाच्या पाकळ्यासारख्या ओठात आपले ओठ रुतवून बसावं. पण दुसऱ्या कोणाचं लिखाण वाचत असती तर हे केलं असतं. त्यात पुन्हा तिच्या मनाविरुद्ध झालं आणि आमच्यात पुन्हा झटापटीमुळे आई जागी झाली तर व्हायचा सत्यानाश. असू द्या म्हटलं, चोरून का होईना नुसत्या सहवासाची पहिली रात्र घालवली या, गणगवळण तर चालू झाली या, मग पुढं बतावणी वागाचं काम आहेच की. मनात क्षणभर वाटलं झक मारली आणि कसा लेखक झालो कोणास ठाऊक. त्यात लिहिलं ते लिहिलं, इतकं चांगलं कशाला लिहिलं की अशा प्रसंगी तिला वाचावंसं वाटलं. सगळी मासिक टरारा फाडावीत असं वाटलं. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला. मग मी तिला खानकुनी वडली आणि माझ्या मिठीतच साखर केली. अहो साखर गोडीच्या आवीत स्वर्ग सुखात तिचा पाय कोट शेजारच्या उतरंडीला लागला आणि उतरंडीप्रमाणे आमचा प्रणय सुद्धा बदा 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 ढासाळला. आमची उर्मीच निवळली. मी एवढ्यासाठीच भाग्यवान ठरलो. मातोश्री उतरण ढासळल्यावर पण गोरत होत्या. हो, गोरत होत्या. ह्या प्रसंगामुळं दोघं पण खजील झालो. अहो कित्येक दिवसांनी पाची पकवानाचं जेवण जेवताना पहिलाच घास कडू लागावा तसं झालं होतं बघा. बरीच गाडगे फुटली, उडदात तांदूळ, तांदळात राळ, राळ्यात बरटी, असं सगळं एकात एक मिसाळलं होतं. एवढ्यात शेजारच्या लंका तात्याचा कोंबडा हो खोराड्यात जीव खाऊन केकाटला, कुकूच कू कुकूच कू. अहो तास अर्धा तास घालवून कसं तरी साफसफाई केली. एकमेकात मिसळलेलं धान्य एकत्रच भरून ठेवलं. चांगली गाडगी पुन्हा उतरंडीला लावली. फुटकी गाडगी एका ठिक्यात भरून हळूच मागल्या दारानं हगंदारीत टाकून आलो. मेहरबानी आळीतली कुत्री शांत झोपली होती. हळूच बोळातनं घरात शिरलो, दार नीट लावलं. आई गुरती का नाही ह्याचा कानोसा घेतला. कोट शेजारी येऊन दिवा विझवावा म्हणतोय तर बायको बारीक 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 नाजूक खालच्या पट्टीत पांढरी दोन मध्ये गोरायला लागली होती. अहो 3:30-4 वाजाय आलेले. बिचारी वाचून वाचून कट्टाळून निरागस निर्विकार तान्या पोरासारखी झोपली होती. मला तिची दया आली.
मी तिच्या अंगावर पांघरून टाकलं. तिची झोपमोड व्हायला नको म्हणून खाली बारदान अंथरून अंगावर चादर घेऊन आडवा झालो. पडल्या पडल्या माझा पण डोळा लागला. सकाळी 6 वाजायच्या सुमाराला दारावर टॉक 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 झालं. तेव्हा दहाड कोणी दोघं बी जागं झालो. ती चांगलीच घाबरली होती. मला म्हणली, अव मागल्या दारानं जावा, आत्या आत्या मधनं दार वाजवते ती. आता काय म्हणूया माझ्या भोगाला. मी उठलो, मागल्या दाराची पार मुसाळ हळूच काढलं. आवाज न होईल अशा बेतानं कडी काढली. दार उघडून बाहेर पडायला तोच आई दत्त म्हणून दारात उभी. अहो ती मागलंच दार ठोठवत होती, कारण मधलं दार ठोकून ठोकून ती थकली म्हणून, मधलं दार ठोठवून ठोठवून थकली म्हणून मागल्या दारात आली होती. झोपत आम्हाला बी काय कळलं नाही. आईला बघताच अवसान गळाटलंच. मी तसाच अपराध्यासारखा मान खाली घालून उभा होतो. आईने तोंडाची तोप डागली. अरे जीव तोडून सांगितलं तरी करायचं ते केलंसच ना. अरे इतक्या दिवस दम काढलास आणि थोड्यासाठी उतावळा झालास. अरे आयुष्यभर पुढं तीच करायचंय की रे. मला मनात वाटलं आता पुढं आई म्हणल आज रात्रीपासनं इथंच झोपत जा, होऊ दे तुझ्या मनासारखं एकदा. पण आई म्हणली, कवा रातच्याला चोरासारखा आलास हं? तरी जीव तोडून सांगितलं होतं पोरीला अजून पदर आला नाही. आता एक डाव माफ करते, पुन्हा जर का मी सांगायच्या आत इकडं फिराकलास तर तांगड्याच मोडील बघ. आईनं रामाच्या पहारी माझी वाड्यात बी आबरू व्हायला नको म्हणून थोडक्यात आवार्त घेतलं. एवढ्यात लंका तात्याच्या कोंबड्यानं शेवटची बाग दिली, कुकूच कू. आणि ह्यो कोंबडा इतर कोंबड्यांच्या बरोबर खुराड्यातनं बाहेर पडला. आणि मी रात्रभर झालेल्या जागरणानं तरवाटलेलं डोळत चोळत चोळत मागल्या दाराच्या बोळातनं खाली मान घालून बाहेर पडलो. ओढ्याच्या उतारानं गरंगळत गरंगळत नेहमीच्या जागेकडे गेलो. अशी पहिली रात्र. धन्यवाद.